मनोज जरांगे पाटील यांची मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटी येथून प्रारंभ झालेली पदयात्रा शनिवारी बीड जिल्ह्यातील मातोरी गावात मुक्कामी होती. सकाळी मातोरी येथून पदयात्रेने अहमदनगर जिल्ह्याकडे प्रस्थान केले. सकाळी 10 वाजता पाथर्डी तालुक्यातील बीड सांगवी येथे या पदयात्रेने अहमदनगर जिल्ह्यात प्रवेश केला. त्यांच्या स्वागतासाठी हजारो मराठा बांधव उपस्थित होते. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्यासह पोलिसांचा मोठा फौजफाटाही बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आला होता. आज संध्याकाळी अहमदनगर येथे नगर पाथर्डी महामार्गावरील बारा बाभळी येथे 150 एकर मैदानावर पदयात्रेचा मुक्काम राहणार आहे. तेथे सायंकाळी 5 वाजता मनोज जरांगे पाटील यांची सभा होणार आहे. जेवणासाठीचे स्टॉल्स, पिण्याच्या पाण्याची सोय आदी चोख व्यवस्था सभास्थळी करण्यात आली आहे. पदयात्रा दाखल झाल्यानंतर महिलांनी जरांगे पाटील यांच्या बाजू कडे करून पदयात्रा पुढे नेण्यासाठी पुढाकार घेतला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.